तर आम्ही चाललोय अड्ड्यात आणि ह्यांचा बघा एकीकडे कार्यक्रम आहे, तिकडं निघाले त्या. वेळ झालाय म्हणून गडबडीत निघाल्या. काय झालं? काय झालं? ए चिकिया.
चाचा, आम्ही सगळी पहिली पास झाली.
पहिले?
सगळी पास झाली.
सगळी पास झाला. तर दुर्गादेवी पास झालेली आहे. कितवा नंबर आला तुझा?
सांगितलं नाही.
सांगितलेलं नाही. अरे अरे, चिक्याचा दांगा बघ.
सगळ्यातली पहिला नंबर आहे.
सगळ्यांचा पहिला नंबर आलाय. बर, कसं काय ग सगळ्यांचाच पहिला नंबर आला? शौर्या पास झाला का?
शेवटी आलेलाच नव्हता.
आमल्या पोरग पास झालं का नाही? ए, जा एक थांब. तर ब्रह्माला बांधला इथं आणि हे नंदी. दादा, नंदीचं नाव काय होऊया? हा, नंदीचं नाव काय म्हटलं? बाजी. सलग किती गुलाल केली ते?
सलग तीन झाली वाळव्याला.
हां.
परत नंतर खंबाळ्याला.
सलग तीन गुलाल झाली त्या बाजीचं. दुसरा आहे. नाव कसं तुमचं?
पवन पाटील, आमनापूर.
पवन पाटील लावणार तुमचं आहे. तर आपल्या ब्रह्माबर हा पायरा झाला आहे. आम्ही पळून होतो बाबऱ्यावर, तर तुमचा फोन आला त्या ह्याला, म्हणजे बबलूचा, बबलू ड्रायव्हर. मला असं असं, मग बाबऱ्या म्हटलं थांबावं. हो ग. बाजीच्या नशिबानं आज ग ब्रह्मदेव गटपास करते बघ्या. ब्रह्मास्त्र पित्रीला आहे ना?
हा, लाईफ पित्रीचा.
चालतं चालतं.
आता संध्याकाळ टाकतो गेल्या.
तर कल्याणी ताई बघू शकताय. स्वतः गाडी चालवते ती. बैल स्वतःची येते का? प्रधान दुसऱ्याची गाडी बसतील का नाही? कल्याणी ताई आता म्हटलं बसलोय तर शेअर करावं. हे कोण होतं भाई का डार्क काढायला होतं?
मोठं पाहुणं पॅन्ट कुठे राहिली? टाकीला लय बदल दिसते.
फॉल झाली ती गाडी, फॉल झाली.
ब्रह्मदेव गटपास झाली. आम्ही निवांत चालत आलो 2 ला उठाले म्हणून पुढं कळालं. आता आपलं सबस्क्रायबर आहे ते बरं का, चकडावरती पुण्यात असते ते, अशी मदत करा येते ते सबस्क्रायबर. तर आम्ही होतो गाडी टू व्हीलरवर आहे. आपल्याला जरा मोबाईल दाखवायचा होता आपला.
आणि आमच्या पुढे ही आली तिथं. आम्हाला वाटलं आम्ही आधी पोचीन, तर हे भैया शेठ, तिकडे दीपक शेठ आणि आपला ब्रह्मा. आणि आपल्या मोबाईलचा हे जो व्हिडिओ करतोय आपण, त्याचा एक विषय काय झाला, मोबाईल आपला हे S23 Ultra, S23 आहे का 4 आहे, तर विषय काय झाला आहे, अपडेट मारलाय आणि दोन हिरव्या रेषा आलेल्या. हा हो, त्यासनी मला कोल्ड्रिंक पिऊया पुढं, सरबत वगैरे. कराडमध्ये ट्रॉफिक बघू शकता की ते. तर विषय असा झालेला, आपण मारला अपडेट मोबाईल आणि दोन हिरव्या रेषा आलेल्या स्क्रीनवर, त्या जायना झालेल्या. मग ते मोबाईलला आपण दाखवायचा होता. आता ते म्हणते ते केअरमध्ये दाखवा, सॅमसंग केअरमध्ये. मग आता ते दाखवायला वेळ नव्हता आपल्याकडे एवढा. एक दिवस जेव्हा वेळ मिळेल तेव्हा जायचं. आणि मोबाईल पडलेला नव्हता, काय नव्हता, तरी पण हिरव्या रेषा आले दोन. बघूया आता केअरमध्ये गेल्यानंतर काय सांगतील. तर बाळासनी बघायचं होतं ब्रह्मा, रायबा, बाबऱ्या. बाजी नाही आपला. बाजी कुठं आहे रे? जाय. त्याचं नाव काय? ब्रह्मा. पलीकडचं काळ त्याचं आणि तिकडचा नका, सगळे नाव माहिती आहे ते. नाव काय तुझं? शार्दूल. हां हां. दादा कुठून आलाय तुम्ही? बेलवडे बुद्रुक. हां. तुला कुठला नंदी आवडतो तिन्हीतला? ब्रह्मा. तुला रे? बाबऱ्या. लोका रायबाला का आवडत नाही वीर? तर दादा बघायला ते म्हणजे ह्यांचा हट्ट होता काय बघायला जायचं. हां हां. आज ब्रह्मा, हां ब्रह्मा पळा गेलेला आज. बघितलं काय? खाली ठेवून पाणी दाखवेल म्हणजे आपण. भैया शेठ, काय सांगायचं फॅमिलीला आज आपण? हा, काय झालं सांग की. तर आज एकतरी गटात आपण 2 नंबरला उतरलेलो. तिथे एक नशीब म्हणायचं की तिथे तिथे गाडी फॉल झालेली, त्यामुळे आपल्याला आपण गट पास झालो. तर आम्ही वळखलेलं सेमीला गाडी, कारण की ह्यो 2 नंबर दुसऱ्या फेऱ्याला डबल स्पीड लावतो, म्हणजे लय बेकार स्पीड लावतो, त्यामुळे आम्हाला कळालेलं की ह्यो आता स्पीड लावणार. त्यामुळे काय एवढं आम्हाला टेन्शन आलेलं नव्हतं सेमीला. म्हटल्याप्रमाणे त्यानं लावलं स्पीड आणि काय झालं, 3 नंबर तासावली गाडी आली 2 नंबर तासावर, म्हणजे खायला 50 फुटात. हां, परत ही 2 नंबरमधली गेली ते 1 नंबर तासात. आणि गाडीचा सीमित कुठली लागली, 4 नंबरला जी गाडी उतरलेली ती सीमित लागली, म्हणजे 3 गाड्या फॉल झाल्या त्या. तरी आमचं नशीब.
आणि आज कधी नाही ते आज आम्ही म्हटलेलं, कारण आमचा खाली विषय चालू होता आज गुलाल, आज शेवट शेवट नंबर बसला असता तर चालला असतं, कारण आज गुलाल होता. 100% भैया गुलाल झाला असता आज, कारण गॅस पण खालनं आलेला सेमीला चांगला. आणि आपल्या कडेला जी गाडी होती एक नंबरला, ती पण आपली सबस्क्रायबरचीच गाडी होती. ती पण दादा म्हणले ते आम्ही आहे तुमच्या कडेला. बरं, आणि ते पण दादा म्हणले ते आज खरंच चान्स होता, म्हणजे त्यांची गाडी लागून सकट. ते म्हणजे दादा आज लई चान्स होता तुम्हाला. काय म्हटलं आता नशीबच आपलं म्हणायचं. जरा ती गाडी 3 नंबरची 2 नंबर मध्ये आला जरा, एकतरी गाडी पुढं नाही आपली पुढे जायला पाहिजे होती, तर काय प्रॉब्लेम नव्हता ना.
मग तरी चाललं. गुलाब गाडी खोंडावर. ती काय आता ती तर काय जाणार म्हणून.
ए, त्याचं काय नाही, ते जाणून बुजून काय त्यांनी केलं.
पळत पळत चाललं.
तर हे विषय झालेला आपल्या ब्रह्माशेटचा. ब्रह्मास्त्र म्हणलं आज बुधा गुलाल घेऊन येतो पहिल्याला, खरंच वाटलेलं.
वाटलं होतं पण काय.
आणि दुसऱ्या बेऱ्याला लय पळतो. आणि आज पहिल्या आज एवढी मैदान केली का आज का नाही त्यानं पहिल्या याला गटाला लांबला, आज एवढा लांबत नव्हता, आज आज लांबून पळाला.
उलट आज कटनाचं रान पाहिजे.
आज काय
फरक पडतो. ते आधी काय होते सवय जरा कटनाला चांगली स्पीड लागते. मग नेरल्यात कसा पळाला.
आणि याला आणल्यापासून एक इंजेक्शन नाही अजून. दवाखाना म्हणजे डॉक्टरनं तपासलेलाच नाही याला अजून, का दाखवलं अजून याला? याला कायच नाही अजून, इंजेक्शन नाही काय नाही.
चौसा आहे.
चौसा ते 3.5 वर्षात असेल. आणि याच्याबरोबर जे वासरू होतं ते पण अरे बा आपल्या बाबऱ्यागतच होतं.
चांगलं पळत होतं.
लोकांना का स्पीड होतं ते. दादा बोलले ते अजून एकदा पायरा करे.
तेच म्हणजे कटनाचं फक्त.
ब्रह्मास्त्र. हा हा चालतं हो. त्याला सगळ्या बायला नाव माहिती आहेत. रायबाजी बाबरेची ते ना काय करत तो. हा भैया लगा कसा आहे का तो माझ्या अंगावर कसा आहे तू बघायचा का तुला? त्याला त्याचा बाबा रायबाल धरत होता. आता यो माझ्या अंगावर बघा कसा येतो. काय रे? हा हा दे दे. टेम्पोवाल्यांचं भाडं द्यायचं आहे. कसं आहे? पाणी पिणार आणि बार.
दुपारी काशीला अमरदीपती डॉक्टर उठवलं ते म्हणजे संध्याकाळी जाऊन
हां हां, ये परत आणि काय. हां, चालतं चालतं, चला चला. भाई शेठ, काय वाटतंय ब्रह्मास्त्राचं?
चांगला पळाला.
आज चांगला पळाला.
गाडी राहिली असती आज. फक्त जरा काय आता होते त्या चुका, शेवटी नशीब.
नशीब आणि आपल्याकडनं पण चुका झालेलीच.
हो, तेच की.
आपला एक लारा शेट, लारा शेट नक्की.
हा, ते काय
मग ती काय प्रत्येकाचं असं होतंच आणि शेवटी नंदी आहे, मुक जनावर आहे, काय करतं त्याला तेव्हा.
हो.
फक्त आपलं नशीबच म्हणायचं. जर समजा हे जर झालं असतं, गाडी जर पळाली असती तरी पण मी काय म्हणतोय, नसती जरी सीमेला बसली तरी गाडी घासायची 100%.
हा, गाडी घासाघाशीत उतरली, कारण खायला रानापरास पुढल्या रानात गाडी लई पळत होती, कारण दोन्हीसनी पण तळ कमी.
ही
आणि महत्वाचा ब्रह्माचा विषय काय आहे सांगू का?
हां
ब्रह्मा डावीनं जसा तळ लावतोय तसा उजवीन लावत आणि नाही, आणि डावीनं निकालावर जेवढा म्हणजे लय पळत नाही निकाला.
हां, उजवीन लावत नाही. हां, डावीनं
हा, डावीनं पण उजवीनं निकालावर लय पळतो.
म्हणजे साहेबांचं सगळं हेच आहे.
त्या दिवशी बघितलं नाही साहेब, आपण गट काढला डावीनं तेव्हा किस्ता पळाला, कमी आला निकाल, आणि सीमेला उजवीनं निकालावर.
हो, कमी आला निकाल, सीमेराव निकाला वाढला.
आणि आज तिला काय काय गोष्ट पाहिजे.
आणि एक ब्रह्माचं कळालंय बघ आज, ब्रह्माला जसा आपण नंदी घालेल तसा ब्रह्मा कमी पडत नाही मुळात.
हा हा, तसं ते हो, फक्त ब्रह्माला रान काटणार पाहिजे.
म्हणजे कटनाचं रान पाहिजे म्हणजे ब्रह्मा.
आणि महत्वाचं त्याचं काय करूया माहिती आहे का, पत्र्या पाड्या, कारण एक पड्ड्या निघून हा एका पायाची एका नक्कीला असाय ना, त्या पायाचं दोन्ही पण आहे, म्हणजे त्या पत्र्या आणि नक्या पण केल्या पाहिजे, जरा नक्या वाकड्या पाहिजे.
हां, पडली. हां, बरं. तर आपल्या ब्रह्माशेटनं दोन वेळा गट पास केला आहे. आणि ब्रह्माचं तुम्हाला एक सांगायचं राहिलं आपल्या फॅमिलीला की ब्रह्माला जसा आत्तापर्यंत जसा नंदी गाठला आहे तसा ब्रह्मा पळाला आहे. मग ज्या नंदीवर गाठला आहे त्या नंदीला बरोबर पळाला आहे.
हा,
म्हणजे असं नाही की नंदीने त्या ओढले.
नाही नाही तसं.
मग हे ब्रह्माचा विषय आहे. म्हणजे आपण जेवढं टॉपचं करेल पैर काय त्यात काय होईल, थोडा कमी पडेल.
हा हा,
मग आता टॉपचं म्हणजे टॉपचा आला ना नंदी, थोडा कमी पडेल, खरं एवढा असं त्याला पाक ओढून नेण्याजोगा कमी पडणार नाही.
होय होय, नाही
कारण नाही बा, शक्यतो करून मला वाटतं नाही कमी वाढणार.
नाही,
जसं कडाचं स्पीड लावलं तसं लावतोय स्पीड, आणि पुढं पुढं तर वाढूनच पडतोय.
होय होय,
मग हे ब्रह्माचा विषय आहे.
हो हो.
मग तू काय ते चारी पण हे काढायचे काय पत्रे?
काढ्या पत्र्या का माहिती का, त्या बाणार की पाय काय नाही त्याचं बघू, जरा वाटलं आपल्याला तास पडतोय तर परत मारू.
हां, पळेल का परत? तर अशा आपल्याकडे मिळत नाही का?
कशाला यावं काही ना टाच म्हणजे उलट्या केलेल्या उचलली पाहिजे मारू.
तेच की.
आता कटनाव त्याला उभा राहिला आता मॅटवर आहे म्हणून नाही असं वाटतं ती बघा निघाली पत्री अलीकडच्या पाहिजे.
हां, ते नक्के पण वाढले बरं का त्याचे.
हा, तिथे पुढल्या पण बघा पसरले त्याच्या.
तर हे ब्रह्माचा विषय आहे. ब्रह्मानं आज आणि आज लांबला पण पळताना.
हा हा.
पळताना लांबला पण लांबल्यानं ते व्हिडिओ बघितलं मला बरं वाटलं.
तरी सफाई माती जरा पाहिजे पण टाकणार पाहिजे अजून स्पीड पाहिजे जरा हवायचं तरी आम्हालाच घाम पडतो चक्राखाली पण.
अजून स्पीड आला. भराळा आहे आपल्या इकडे जे मैदान यात्रेमध्ये भरायचीच की रे सगळे.
हा, आता तेवढं झालं.
आता ही शीट राहिली, ही शीट कावा बाबऱ्या.
कुठलं? बाबरे काढायचं की.
अजून एक शेअर करायचा आहे.
काय? हा.
आज करे काय शेअर?
नऊ उद्या.
उद्या आल्यावर करूया.
हो.
आल्यावर शेअर करतो, कारण की अजून याच आहे, आल्यानंतर शेअर करे. तर 33मध्ये पळाला ब्रम्हा आपला आणि सेमीत 2मध्ये 2 तासावर पळाला. काय आपल्या फॅमिलीने सगळ्यांनी बघितलंच, ज्यांनी बघितलं ना त्यांच्यासाठी.
होय होय.
आणि आणि मी व्हिडिओ शेअर करतो, आता एडिट करतो. वाजली किती? 7:30. वेळ होईल आज व्हिडिओ यायला. इकडं बघा ही लक्ष्मी आपल्या फॅमिलीला दाखवा लागते रे ही दररोज. ह्यो ब्रम्हा, ह्यो बाबऱ्या आणि इकडं महाराष्ट्राचा लाडका रायबा, रायबा शेठ.
ठीक. असं नाही ना
आता 15 दिवस डोस मिळाला आहे रायबाच्या आईकडून. 15 दिवस मैदानात काढायचा नाही.
बाहेर काढायचं नाही का आता?
तुम्ही व्यायाम घ्या, काय करायचं ते करा, फक्त 15 दिवस.
होय.
आधी तुम्हाला माझ्यासारखं असतंय, तुम्ही बोलताय करताय. तुम्ही काय म्हणत होता रायबाला मी अजिबात आदतमध्ये हे करणार नाही, ते करणार नाही.
ते आता आता कसं आहे?
हे झालं नाही सर 4 दिवस, 4-5 दिवस बघ.
ती काय एक सत्काराला गेलो तेव्हा आपल्या पळूला ते जरा झालं, पण असं आता काय नाराज माणसाचं करून चालत नाही.
त्याचा नाही विषय, फक्त तेव्हा जरा जरा हात झालं रे जास्त.
हा, ते झालं की आता कसं ते 10-12 दिवस मैदानात नाही, 15 दिवस नाही, महिनाभर खेळायला नाही, फक्त व्यायाम आणि खेळ.
व्यायामाने वड काढे जर साहेबांची गोड्यावर.
एवढ्या पण कशाला आहे की ब्रम्हा आहे आपला बाबरे.
मग ब्रम्हावर काढे, नाहीतर ते ह्याच्यावर काढे. एखादा नंदी बोलवून बाबानू, कुठला तरी एखादा नंदी बोलवून रे.
हा, ते काय बघू आणि ऐकलं.
कारण की इकडं काय लय टेन्शन घेतलं ना. <laughs> रायबा शेट आहे ती शेट दुसऱ्यात.
होय.
आणि ही साहेब काय योग आला नाही म्हणजे दोन पळवायची.
आज नाव का?
होय,
होय.
बघूया योग का येतोय. तर ब्रम्हा आज बघ ते कालच्या वेळेत म्हणते माहिती आहे का श्रीशाची मम्मी, अपेक्षा ठेवायची नाही मैदानात जाताना.
हा. म्हणून सकाळी तुम्ही म्हणत होता मला व्हिडिओ मध्ये आज भाई काय वाटतंय गट पास होईल, मी तेव्हा म्हणणार होतो आज काय अपेक्षा ठेवायची नाही, बघू.
हां, मी परत ते मी विचारच केला नव्हता. आता ब्रह्माला सगळं टेन्शन घेतलेलं नव्हतं अजिबातच काय.
मग झालं होतं आपण.
आणि ते गाडी ते फळ झाली का दुसऱ्या नंदी ज्यांच्या गटात झाली लागली, तरी पण मी काय आपला व्हिडिओ बघत बघत आलो, म्हटलं असू दे बाबा, म्हटलं 2 नंबरला उतरल्या घासा घाशी जरा झाले, त्यामुळे एवढं काय मी नाराज नव्हतो.
हा हा, मग तेच म्हणलं.
तर जो नंदी गाठलेलं ते मालक आपल्याबरोबर चालत ते म्हणलं लागली आपली गाडी, म्हटलं त्यांची लागली गाडी.
हो,
मी म्हणलं ती परत आली, ती म्हणले अहो आपली लागली, अहो म्हणलं त्यांची लागली, अहो नाव आपलं पुकारलंय हे.
निकाल आपल्या हो.
मग मला परत बारकाईनं मग व्हिडिओ बघितला, मग कळालं गाडी त्यांची फॉल झालेली.
हा हा.
मग त्या खरं सीमेत <laughs> सीमेत आपल्या ह्याच्यात आले फाटीत गाडी.
पळवायचा आता हळूहळू.
ह्याच्यावर एक विश्वास काय माहिती आहे का, गडी कधी तास बदलत नथ घालायची गरज नाही.
नाही नाही.
एकदा तर आपण बिनजोडला खेळ घातलेला नव्हतं, बिनजोडला सांगितलं नव्हतं आपण, ब्रह्मा शेटला आम्ही खेळच घातलेला नव्हतं, नुसतं असंच पळवलेलं, कारण खेळच गावली नाही, नथ पण नाही.
हो. होय, नुसतं ते. होय, नथ पण नव्हतं.
ह्याच्यावर एवढा विश्वास आहे. तर आपली फॅमिलीनं भरपूर कमेंट केल्या, तुमचं खरंच मनापासून खूप खूप आभार आहे. तिथं आणि भेटायला जे आलेले दादा, त्यांनी आम्हाला तिथं जवळजवळ 250-300 रुपयाचा ज्यूस पाजला, सरबत वगैरे दिलं.
होय.
अहो दादा नको नको म्हटलं तरी नाही नाही ते केलं. परत छकडा वाढायला वगैरे मदत केली त्या दादानं.
सगळं सगळं मदत केली. काल्याचं सुद्धा.
हा काल्याच दादा होतं, मग त्यांनी म्हणजे लय मदत केली, थांबला आणि शेवटपर्यंत.
काल्याचं. होय. परत माझे फौजी पण आलो होतो शिरते.
फौजी हो, ती पण आलेली शिरट्याचं
काल आपल्याला वडापाव ते दिलं स्प्राईट.
स्प्राईट दिलेलं ती, ती आणि दादा आलेलं काल येड्यात दिलेलं आम्हाला आणि वडापाव स्प्राईट वगैरे.
हां. हां, फौजी शिरते आलो.
खूप कोणा कार्यकर्ता दीपक शेठ.
फौजी.